मी हर्षल डावरे, माझं गाव निंब्रळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी krushimuly YouTube channel आदरणीय जंजाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी अद्रक पिकवतो. माझा साधारणतः 2-2.5 एकर अद्रकचा प्लॉट आहे. त्या अद्रकच्या प्लॉटमध्ये अतिशय सुंदर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी अद्रक पिकवलेला आहे. आपण बघू शकता, माझी आज अद्रक काढणी चालू आहे. माझा माल हा इकडं आपण माल बघू शकता, माल कसा काढलेला आहे, मालाची क्वालिटी आणि मालाच्या कांड्यातलं अंतर अतिशय सुंदररित्या मला त्या <clears throat> result आलेले आहे. मी जंजाळ सरांनी सांगितलेलं संपूर्ण नियोजन वापरलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा संपूर्ण प्लॉट आहे. मला साधारणतः एकरी 22 ते 25 टन माल माझा एकरी माल निघेल. मी जंजाळ सरांचे खूप खूप आभार मानतो. आपण या ठिकाणी बघू शकता की माझी फणी जवळजवळ एक बॅटाड 1.5 ते 2 2200 ग्रॅमपर्यंतचं सुद्धा आहे, म्हणजे 2 किलोच्या पुढंच माझं याचं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मी या ठिकाणी तुम्हाला झूम करून दाखवतो. <clears throat> हे जर बघितलं तर हे एवढं पूर्ण एक बॅटाड एका अद्रकचं आहे. हे साधारणतः 2.5 किलो भरू शकतं. म्हणजे ह्या माझ्या अद्रकच्या काढणीनुसार मला साधारणतः 22 ते 25 टन ॲव्हरेज येऊ शकतं. इकडे आपण बघू शकता, इकडे पण कसा सरीचा जो माल काढलेला आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने, तर तो माल कसा अगदी व्यवस्थित पूर्ण उन्मळून पडलेला आहे. यानंतर ह्या एकरी किती उत्पन्न निघतंय हे मी तुम्हाला लवकरच माझा माल पूर्ण काढून झाल्यानंतर मी कळवेल. धन्यवाद.